श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व मैत्रिणीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व मैत्रिणीचा दिवस आजचा खूप आनंदी जावं आणि सर्व मैत्रिणीचं आरोग्य चांगलं राहावं ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. आता पूजा झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती म्हणजे आता श्रावण महिन्यामध्ये भरपूर आता 2 दिवसावरच अगदी जवळ आलेला श्रावण महिना आलेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये बरेच काही व्रत वैकल्ये केले जातात. जेवढं श्रावण महिन्यामध्ये आपण व्रत, सेवा, चांगले काम करतो, दानधर्म करतो, त्याचं कोट्यानुकोटी आपल्याला पुण्य प्राप्त होतं. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, या आपल्या चॅनलवर Mumbaikar Sangeeta या चॅनलवर मी एक व्हिडिओ टाकला होता, जिवती पूजा, जिवंतिका पूजा, याला 2-3 नावं आहेत. जिवंतिका पूजा का करतो? जिवंतिका पूजा म्हणजे आपल्या मुलांचा दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते आणि ही पूजा जी आहे तर आपल्या मुलांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, आपल्या मुलांना कोणतंही भय भीती न राहण्यासाठी ही पूजा केली जाते. ही पूजा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करावी. आता ही पूजा जे आपण करतो तर ती मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितली आणि ही जी पूजा आहे तर जिवंतिका पूजाचा जो फोटो आहे तर मागच्या व्हिडिओमध्ये मी खूप सविस्तर तुम्हाला माहिती वाचून दाखवली होती. तर फोटोमध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, सर्वप्रथम नरसिंहाचा अवतार आहे त्या फोटोमध्ये 4 ते 5 देवांचा समावेश आहे आणि त्या 4 ते 5 देवांचा समावेश त्या फोटोमध्ये का आहे? नारायणाचा पण म्हणजे शेष नागावर नारायण आहे, नारायणाचा फोटो का आहे, नरसिंहाचा अवताराचा फोटो का आहे आणि जिवंतिका म्हणजे कोण? जिवंतिका म्हणजे साक्षात पार्वती माता आहे. ती आपल्या म्हणजे बाळाला खेळत असताना तिचा फोटो आहे, ऋषी आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच म्हणजे 5 ते 6 देवतांचा अवतार आहे. तर त्या प्रत्येक फोटोचं महत्त्व का आहे आणि त्या सर्व देवी देवतांचे जे फोटो आहे तर त्या सर्व देवी देवतांचे फोटो याच्यासाठी आहे की आता नरसिंहाचा अवतार श्रीहरी विष्णूंनी नरसिंहाचा अवतार एका बालकाचा म्हणजे राक्षसापासून वध होण्याकरिता, वध न होण्यासाठी नरसिंहाचा अवतार घेतलेला आहे. हिरण्यकश्यपची तुम्ही कथा ऐकली असेल. आपण हिरण्यकश्यप तो त्या म्हणजे भक्त प्रल्हाद तो नारायणाची सेवा करायचा, त्याचा जीव वाचण्यासाठी, त्याची रक्षा करण्यासाठी नरसिंह अवतार श्रीहरी विष्णूंनी साक्षात घेतला होता, म्हणून श्रीहरी विष्णूचा फोटो आहे. आता लहान मुले यमुनेच्या तीरी श्रीकृष्णाचे मित्र चेंडू खेळायला जाते, तर त्यांचा चेंडू खेळता खेळता पाण्यामध्ये यमुनेच्या तीरी गेला होता. तर त्यांचा चेंडू श्रीकृष्णाने पाण्या यमुनेमध्ये जाऊन तो बॉल म्हणजे त्यांचा चेंडू काढून शेष नागावर म्हणजे नाचत नाचत वर आला. म्हणजे त्या नागापासून आपल्या बाळाचं रक्षण करण्यासाठी शेष नागावर श्रीकृष्णाचा फोटो आहे. असे 5 ते 6 देवतांचे फोटो आहेत. माता पार्वतीचा फोटो आहे. तर माता पार्वती आपल्या मुलांचं रक्षण करण्यासाठी, म्हणजे ही सगळी स्टोरी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर माता पार्वतीचा सुद्धा फोटो आहे. शेष नागावर श्रीहरी विष्णूचा पण फोटो आहे. नरसिंह अवतारामध्ये नारायणाचा पण फोटो आहे, पार्वती मात्याचा पण आहे, ऋषींचा पण आहे. तर असे 5 ते 6 देवतांचे फोटो आहेत. त्याची सविस्तर माहिती दिलेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला काय करायचं असतं, तर या दिवशी आपल्याला शुक्रवारी जिवंतिका म्हणजे दर श्रावण महिन्यामध्ये आता पहिला शुक्रवार श्रावण महिन्याचा पहिला दिवस आणि तो शुक्रवारचा येतो. आणि शुक्रवारी या दिवशी बरेच काही आपल्याला म्हणजे शुक्रवारचा हा दिवस आहे, तर जिवंतिका माता म्हणजे जिवंती म्हणजे जिवती मातेची पूजा करायची आहे. म्हणजे साक्षात पार्वतीची पूजा आहे, ही नारायणाची पूजा आहे. कारण नारायण लहान बालकांचं रक्षण करणारा आहे वेगवेगळ्या अवतारामध्ये. पार्वती माताचा पण फोटो का आहे त्याचंसुद्धा मी रहस्य सांगितलेलं आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही सविस्तर माहिती देणार आहे की जिवंतिका माताचं आपण पूजन का करतो, तर ते पूजन कसं करावं. मी सांगितलेलं आहे की आपल्याला एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल वस्त्र टाकायचं आहे, जिवंतीचा माताचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे, दुर्वा, आघाडा, फुले, अगरबत्ती, धूप आणि गोडाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. षोडशोपचार पूजा करायची आहे आणि न विसरता आपल्या बाळाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. जिवंतिका मातेची कहाणी वाचल्याशिवाय ही पूजा अपूर्ण आहे, ती पूजा पूर्ण होत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी जिवंतिका माताची प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक आईनी पूजा करून जिवंतिका मातेची ही कहाणी अवश्य श्रवण करावी, ऐकावी किंवा मग वाचावी. तर या व्हिडिओमध्ये मी जिवंतिका मातेची शुक्रवारची जी कहाणी आहे, ही कथा आहे, तर ही वाचून दाखवणार आहे. तर शांत चित्तेनं तुम्ही जर पूजा करताना वाचू शकत नसाल, पठण करू शकत नसाल, तर ऐकू तर नक्की शकता. चला तर मग सुरुवात करूया. पूर्ण कथा ऐका, कारण आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या मुलांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, शिक्षणामध्ये यश प्राप्त होण्यासाठी, उच्च पदावर आपल्या मुलांना यश प्राप्त, विजय प्राप्त होण्यासाठी ही कहाणी प्रत्येक आईनं ऐकावी. चला तर मग सुरुवात करूया. एका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं एका सुईणीला बोलावून आणलं. अगं अगं सुईणी, मला एक नाळवारी एक सुद्धा मुलगा तू गुपचूप आणून दे, मी तुला खूप पुष्कळ द्रव्ये देईन, खूप धन देईन. आता सुईणीनं काय केलं, सुईणीनं गोष्ट कबूल केली आणि ती त्या तपासावर राहिली. आता गावामध्ये एक खूप गरीब एक गरीब घराण्यातली एक ब्राह्मणाची जी बाई आहे ती म्हणजे गरोदर होती. तेव्हा ती गरोदर राहिली तेव्हा तिला कळलं. तेव्हा ती सुईनबाई तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळातपणाचं जे पोट आहे ते दुखू लागेल तेव्हा तू काय कर, मला कळव, मी तुझं बाळ आणि बाळातपण हे फुकट करून देईल. तेव्हा ती सुईबाईनं लक्षात धरलं आणि जी बाई आहे तिचं बाळातपण आहे, तिचं बाळातपण करण्याचं जी गरीब बाई आहे तिला आता धन दौलत तिला त्यांच्या मालकाकडून धन दौलत मिळणार होती. राजाला मूल नव्हतं. त्याच्या बायकोनी काय आयडिया केली, आता माझा नवरा दुसरं लग्न करेल आणि दुसरं लग्न करून त्यांना मूल प्राप्त होईल आणि माझं आयुष्य असंच बरबाद होईल, म्हणून तिच्या हाताखालची जे सुई दासी होती त्या दासीला तिनं सांगितलं की तू मला असं कुणाचं तरी एक बाळ, एक मुलगा आणून दे, एक बाळ आणून दे, मी तुला धन दौलत लागेल तेवढी देईल. तेव्हा त्याच्यानंतर तिनं काय केलं, मी तुझं बाळातपण जे आहे त्या गरीब बाईचं जेव्हा तिला कळालं की ही गरीब बाई गरोदर आहे, तिनं लक्ष ठेवलं. गरोदर बाई एक ब्राह्मण घरातली होती, गरीब घराण्यातली होती. तिला सांगितलं मी तुझं बाळातपण, तू गरिबीची आहे, तुला फुकटमध्ये मी तुझं बाळातपण करेन. त्यानंतर तिनं सांगितलं मी फुकट करेन, तिनं हो म्हणून सांगितलं. नंतर ती सुईनबाई आहे ती राणीकडे आली आणि म्हणाली, बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरामध्ये अमुक अमुक ठिकाणी एक गरीब ब्राह्मणाची जी बाई आहे ती गरोदर आहे आणि तिला नुकताच आता दुसरा महिना लागला आहे, लक्षण सर्व मुलांचीच दिसत आहे. आता तेव्हा आपल्या घरापासून ते त्या बाईच्या घरापर्यंत कुणाला काहीही कळणार नाही असं आपल्याला एक काहीतरी गुप्त भुयार करायचं आहे आणि एक गुप्त भुयार आपल्याला तयार करावाच लागणार आहे. आपल्याला काही दिवस गेल्याची एक अफवा उडवायची आहे, ती तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देणार आहे असं. तर असं ऐकल्याबरोबर राणीला एक मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहळ्याचं जे दंभ असतं ते दंभ केलं. पोट एकदम मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर तिनं लुगड्याच्या, साडींच्या, वेगवेगळ्या कपड्यांच्या घड्या घातल्या. त्या घड्या घेतल्या आणि त्या बांधल्या आणि भुयार एक तयार केलं. 9 मास भरताच बाळातपणाची एक तयारीसुद्धा केली. तिनं हे नाटक केलं की आपल्याला आपण गरोदर आहेत आणि गरोदर सर्वांना दिसण्यासाठी राणीने नाटक केलं. मग तिनं इकडे काय केलं, ती ब्राह्मण बाई आहे तिचं पोट दुखायला लागलं. तिचं पोट दुखू लागलं तेव्हा सुईणीला बोलवून आणलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा आणि मी येते असं म्हणून त्या सुईबाईंनी सांगितलं. मग धावत धावत राणीकडे ती आली आणि पोट राणीसाहेब राणीसाहेब, तुम्ही पोट दुखण्याचं ढोंग करायला सुरू करा. आणि असं त्या सुईबाईनं पोट दुखण्याचं ढोंग करायला तिला सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या एक ब्राह्मण होता, ती गरोदर बाई होती, तिचं पोट दुखायला लागलं होतं. ब्राह्मणाच्या ती घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप आणि डोळे बांधले तर भिणार नाहीस, तुला भीती तुझी आहे ती पळून जाईल, म्हणून तू तुझे डोळे बंद कर, तुझे डोळे मला एका याने बांधून घेऊ दे आणि तुला कुठलीही भीती वाटणार नाही असं, आणि बांधलेले तू बांधलेस तर तुला कुठल्याही प्रकारचं भय वाटणार नाही असं सांगून तिनं तिचे डोळे बांधून घेतले. तिचं बाळातपण झालं, मुलगा झाला आणि सुईणीनं एका दासीकडून भुयाऱ्याच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला व तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुच्चा बांधला आणि तिच्या पुढं ठेवला. मग बाईचे डोळे सोडले आणि तुला वरवंटाच झाला असं सांगून सांगून तिला सांगू लागली. आता तिनं नशिबाला बोल लावले, तिनं तिच्या नशिबालाच दोष दिला आणि ती मनामध्ये खूप दुःखी झाली आणि ती सुई निघून राजवाड्यामध्ये गेली. आता राणीसाहेब बाळातीन झाल्याची बातमी सर्वकडे आणि सर्वीकडे पसरली. आता मुलांचं गोड कौतुक होऊ लागलं. त्याचप्रमाणे इकडं जे ब्राह्मण बाई होती ती ब्राह्मण बाईनं नेम धरला, श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करायला आणि मनापासून तिनं तिची पूजा करावी आणि तिला नमस्कार करून म्हणावं, आता जय जिवती आई माते, जिथं माझं बाळ असेल तिथं तू त्याला खुशाल ठेव, त्याला सुखी ठेव असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे, ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. आता हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं ते वर्ज्य. आता कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य आणि तांदूळाचं धुणं वलांडणं ते बंद केलं. याचप्रमाणे ती नेहमी अशीच वागू लागली. श्रावण महिन्यामध्ये जो शुक्रवार येईल त्या प्रत्येक शुक्रवारी तिनं जिवंती माताची पूजा केली आणि पूजा करताना तिनं त्या वरंड्याची पूजा करून तांदूळ हातामध्ये घेऊन तांदूळ उडवले. हिरवं लुगडं, हिरव्या बांगड्या घालणं तिनं त्या दिवशी टाळलं. आणि तिनं एखादा म्हणजे आता कारल्याचा वेल असतो, कारल्याच्या वेलाच्या खालून जाणं तिनं ते टाळलं, असा तिनं तो नेम केला. आता इकडे राजपुत्र एकदम मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती नाहून आपल्या अंगणामध्ये असे राळे राखीत बसली होती. तेव्हा ह्याची नजर सहज तिच्यावर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून असा निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधलेली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. आता वासऱ्याला वाचा फुटली आणि ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पापानं माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्याकडे येतो आणि जो आपल्या आईकडे आणि आपल्या जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भळ काय आहे? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीत जाण्याची परवानगी मागितली. आता काशीत जाऊ लागला आणि जाता जाता एका एका ब्राह्मणाच्या इथे तो सहज उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती पण होत होती, पण ती वाचतच न ती पाचवी आणि सहावीच्या दिवशी जात असत, ती वाचत नसत. मग राजा आला आणि त्या दिवशी चमत्कार झाला. आता पाचवीचा दिवस होता आणि राजा त्या दारात निजला होता. आता सटवी आली आणि सटवी आली म्हणून सटवी आली आणि ती म्हणू लागली, कोण ग मेले वाटेत ते पसरतं आणि वाटेमध्ये का पसरलं आहे? आता जीवती उत्तर करते, अगं अगं माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे, मी काही त्याला ओलांडून देणार नाही. आता मुलगा आत जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप खूप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली आणि राजानं ती मान्य केली आणि त्याही रात्री याप्रमाणे असाच तो प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला आणि इकडे ह्याचा मुलगा वाढता झाला. आता पुढे काशीमध्ये गेल्यावर यात्रा केली. काशीत जाऊन यात्रा केली आणि गयावर्जनाची वेळ आली. आता पिंडे देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर असं होण्याचं कारण आणि त्या ब्राह्मणांना विचारलं. ते म्हणाले, घरी जा आणि साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला घरी बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. आता मनाला खूप मोठी चुटपुट लागली. घरी आला, मोठ्या थाटाचं म्हणजे मावत गेलं आणि त्या दिवशी शुक्रवार होता. गावामध्ये ताकीद दिली, घरी कोणीही म्हणजे गावामध्ये सर्व लोकांना एक मॅसेज दिला की घरी कोणीही चूल पेटवायची नाही. एक ताकीद दिली आणि घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यायचं आहे. आता ब्रह्माणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जीवतीचं व्रत आहे आणि माझे नेम खूप पुष्कळ आहेत, ते पाळले तर जेवायला येईन आणि राजा नाहीतर मी येणार नाही. मग राजाने काय केलं? राजाने कबूल केलं. जिथं तांदळाचं धुणं होतं ते काढून तिथं सावरून त्यावर ती आली. आता हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याचा मांडवा खालून ती गेली नाही. दरवेळेस जिथं बाळ असेल तिथं ती खुशाल असो असं ती म्हणायची. ज्या ठिकाणी माझं बाळ आहे त्या ठिकाणी तो सुखरूप असू दे, त्या ठिकाणी तो खुशाल असू दे, अशी ती नेम करायची. ती हे जे आहे नित्यनियम आहे ती ह्या नियम पाळायची. कारल्याच्या झाडाखालून न जाणं, हिरव्या बांगड्या न घालणं आणि हिरव्या लुगडं म्हणजे कपडे परिधान न करणं असा नेम पाळायची आणि तांदळाच्या खालून जायची नाही. तर असं ती अशी प्रार्थना करायची प्रत्येक शुक्रवारी श्रावण महिन्याच्या. पुढे पानं वाढली, मोठा थाट जमला, राजाने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं राजा आला आणि तो तूप वाढू लागला. आता तो तूप वाढू लागला तर ईश्वराची कृपा कशी असते बघा. जो प्रभू आहे तो कुणासोबत कधीही न्याय करत असतो, ते प्रभूकडे कधीही अन्याय नसतो. आता राजा आला, सर्व पंक्तीमध्ये त्याने तूप वाढलं. ज्या पंक्तीमध्ये जी बसली होती तिथं ईश्वराने प्रभूंनी काय चमत्कार केला ते बघा. आता ज्या ठिकाणी सर्व गावातले जेवायला बसले होते त्या ठिकाणी असा प्रकार झाला, ज्या बाई तिथं बसलेली, राजाने तूप घेतलं, तूप वाढायला सुरुवात केली. वाढता वाढता ज्या पंक्तीमध्ये ती बसली होती तिथं आला आणि तो तूप वाढू लागला. तर प्रभूंनी असा चमत्कार केला की बाईला प्रेम सुटून पाहणा फुटला. तिला प्रेम सुटलं आणि प्रेम सुटून पाहणा फुटला आणि तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या आणि त्या धारा ह्याच्या आपोआप त्या राजाच्या तोंडामध्ये गेला. तिला दुधाचा पाना फुटला. म्हणजे आईचं प्रेम बघा, आईची प्रार्थना बघा. जी आई आपल्या मुलांसाठी मनापासून जिवंतिका मातेचं प्रार्थना करते, व्रत करते, पूजा करते आणि आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, सुखासाठी प्रार्थना करते. आता ती बाई कुठे होती आणि ती बाई कुठे म्हणजे कसा तिचा हा काळ होता, तिचा मुलगा राजा झालेला आहे आणि एवढ्या कालांतरानंतर ज्या पंक्तीमध्ये राजा आला, एवढ्या लोकांमध्ये त्या जी त्याची खरी आई होती तिला म्हणजे पाना फुटला आणि स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या आणि बरोबर त्या राजाच्या तोंडामध्ये गेल्या. हा ईश्वराचा खरंच चमत्कार आहे. तर पाना फुटला, तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या, ह्या त्या राजाच्या तोंडात उडाल्या आणि तो हात म्हणजे त्याच्या जो हातामध्ये तपेली होती ती तपेली ठेवून रुसून तो झोपी गेला. तो रुसला आणि निजला, काही केला तो उठेना. तेव्हा आई गेली, त्याची खूप समजूत करू लागली. पण तो म्हणाला, असं होण्याचं काय कारण आहे, असं का घडलं, मी काय पाप केलं? तिनं सांगितलं, अरे तुझी खरी आई ती, अरे तुझी खरी आई आहे आणि मी तुझी मानलेली आहे आई आहे, मी तुझी खरी आई नाही, तुझी खरी आई तीच आहे. असं सांगून तिनं सर्व हकीकत त्या राजाला सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ केला आणि पुढं त्यांना आपल्या आई बापाला राजवाड्याच्या नजीक म्हणजे जिथं राजवाडा आहे त्याच्याजवळ एक मोठा वाडा बांधून दिला आणि वाडा बांधून देऊन त्यासुद्धा आपण त्याच्यामध्ये त्यांनीसुद्धा आणि आईबाबांनीसुद्धा राज्य करावं आणि असं करून त्यांनी राज्य करू लागले. आणि तर जशी जिवंती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हाला आम्हा सर्वांना हो अशी 60 अवताराची पाचा उतरी सुफल संपूर्ण ही कहाणी. तर ही जिवंतिका मातेची ही कहाणी आहे. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे. मी स्पष्ट त्या याच्यामध्ये तुम्हाला वाचून दाखवलेली आहे. तुम्हाला पठण करायला नाही जमलं तर हे 15 मिनटं काढून ही कहाणी अवश्य वाचावी, तरच ही कथा वाचल्यावर तुमची पूजा सफल संपूर्ण होईल आणि तुमच्या मनासारखं तुमच्या मुलांना आरोग्य, दीर्घायुष्य, यश प्राप्त होईल. तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. ही कथा आवडली असेल तर तुमची प्रतिक्रिया काय आहे तर ही कळकळीची विनंती आहे, मला लिहून पाठवा. ही मी वाट पाहिल. श्री स्वामी.